नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहतोय मागील चार ते पाच महिन्यापासून राज्यामध्ये ॲग्रीस्टेक योजनेची अंमलबजावणी होताना दिसत आहे आणि या पार्श्वभूमीवर लाखो शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत farmer unique I D card देखील बनवलेले आहे. परंतु असं असले तरी राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी अजून देखील farmer unique I D card म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र त्यांनी बनवलेलं नाही आणि याबाबत त्यांना माहिती देखील नसावी. परंतु या फार्मर युनिक I D कार्डच्या संदर्भात, या ॲग्रीस्टेक योजनेच्या संदर्भात अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला एक महत्वपूर्ण शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. एकंदरीत ॲग्रीस्टेक योजनेचं फार्मर युनिक I D कार्डचं रजिस्ट्रेशन तर झालंय, परंतु आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून सरकार नेमकं शेतकऱ्याला काय सांगतंय याबाबतच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा आपण शासन निर्णय या ठिकाणी बघू शकता, जो की कृषी विभागाअंतर्गत ज्या काही राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांचं विशिष्ट ओळखपत्र आता अनिवार्य करण्यात आलेलं आहे, हेच या शासन निर्णयाच्या माध्यमातून सांगितण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता नेमका हा शासन निर्णय काय आहे, ज्यामध्ये आपण या ठिकाणी वाचू शकता, कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही दुसरा मुद्दा या ठिकाणी बघू शकता, कृषी विभागाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकऱ्यांचं farmer unique I D card हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. त्या त्या सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळ, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये संबंधित यंत्रणांशी समन्वय साधण्यासाठी यामध्ये तांत्रिक सुधारणा करण्यासाठी ही कारवाई करण्यात येत आहे. शेतकरी ओळखपत्र क्रमांक, त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजे जमीन जिओ पार्सल डेटा आणि त्यावर केलेले पिके डी सी एस या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ऍप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस द्वारे ॲग्रीस्टेक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कारवाई आयुक्त तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D card नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम सुरक्षा विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेशी मदत घ्यावी. शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांसाठी Agristack योजना किती महत्वाची आहे आणि या योजनेअंतर्गत ज्याही शेतकऱ्यांनी आतापर्यंत नोंदणी प्रक्रिया केलेली नाही, आपलं farmer unique I D card म्हणजे शेतकरी ओळखपत्र जर त्यांनी अजून बनवलेलं नसेल तर आपण आपल्या जवळच्या सीएससी सेंटरच्या माध्यमातून Agristack योजनेचं जे काही farmer unique I D card आहे ते शेतकऱ्यांनी लवकरात लवकर यासाठी नोंदणी करून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, Agristack योजनेचं farmer unique I D card नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्याच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असावा. मोबाईल नंबर, त्यानंतर शेतकऱ्याचा आधार कार्ड आणि ज्याही शेतकऱ्याची नोंदणी करायची आहे त्या शेतकऱ्याचे गट क्रमांक इतकीच माहिती farmer unique I D card बनवण्यासाठी लागत असते. अतिशय सरळ, सोपी आणि जलद गतीने ही प्रक्रिया राबवली जात असते. सीएससी सेंटरच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपलं Agristack योजनेचं farmer unique I D card बनवून घ्यावं. शेतकरी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला निर्गमित करण्यात आलेला Agristack योजनेच्या अनिवार्य करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातचा हा शासन निर्णय होता. याबाबतची माहितीच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. उपयुक्त अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.